सुराज्य महिला शक्ती मंडळाच्या वतीनं आयोजित या नवरात्री उत्सवामध्ये या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणी आणि थोड्या संख्येने उपस्थित असलेल्या लाडक्या भावांनो, आपल्या सर्वांना नवरात्री उत्सवाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. नऊ दिवस आईची नऊ रूपं आपण पाहत असतो आणि या रूपांच्या माध्यमातून जीवनाचं पूर्णत्व आपल्याला अनुभवायला मिळत असतं. आपली आई ही आदिशक्ती आहे आणि आदिशक्तीकडनंच आपल्या सर्वांना प्रेरणा मिळते, शक्ती मिळते, ताकद मिळते आणि म्हणूनच या नऊ दिवसामध्ये त्या शक्तीची उपासना आपण करत असतो. आणि मी आई अंबेला, आई जगदंबेला, मा कालीला, मा दुर्गाला प्रार्थना करेन की आईने आपल्या सर्वांच्या जीवनातले दुःख दूर करावेत, सर्वांना सुख, समाधान, आरोग्य, ऐश्वर द्यावं आणि आपल्या सर्वांची जी काही शक्ती आहे ती जागृत करून आपल्या सर्वांना चांगलं काम करण्याची प्रेरणा द्यावी. आम्हाला देखील आईने तुमच्याकरता उत्तम उत्तम निर्णय घेण्याकरता शक्ती द्यावी हे मी आईच्या चरणी प्रार्थना करतो. आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचा आपण रासगरबा या ठिकाणी केलेला आहे आणि आमच्या सगळ्या बहिणी आईला वंदन करण्याकरता सजून या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यामुळे त्यांना देखील मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण असंच दरवर्षी हे पर्व साजरं करत राहावं अशी आपल्या सर्वांना शुभकामना देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.